आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे 3 फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
मोरया.
कर्जत तालुक्यातील गणेश भक्तांनी मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात गौरी गणपतींना निरोप दिला. तालुक्यात गौरी घरगुती आणि सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन जल्लोषात पार पडलं. नेरळ येथील गणेश घाटावर विसर्जनावेळी संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. गणपती बाप्पा मोरया या जयघोषासोबतच ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि फटाक्यांची आतषबाजी यामुळे घाट परिसर दुमदुमून गेला. या सोहळ्यात ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी सुजित धनगर, ग्रामसेवक अरुण कारले तसेच नेरळ शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. विसर्जनासाठी आलेल्या गौरी गणपती बाप्पांवर पुष्पवृष्टी करून भक्तांचं स्वागत करण्यात आलं. गणेश घाटावर मूर्ती विसर्जनासाठी ग्रामपंचायतीतर्फे विशेष बोटीची सोय करण्यात आली होती, जेणेकरून विसर्जन सुरक्षितपणे पार पाडता येईल. दरम्यान कोणतीही वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून नेरळ पोलीस ठाण्याच्या पथकांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. भक्तिमय जयघोष, ढोल ताशांचा निनाद आणि आतषबाजीत निरोप घेताना अनेक भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. संपूर्ण कर्जत तालुक्यातील विसर्जन सोहळा अविस्मरणीय ठरला.
बोल ना जरा दोन शब्द. नाही घे त्याची रेकॉर्डिंग घे, त्याची रेकॉर्डिंग घे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.